नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे तुरीचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती पैठण, आवक आलेली पाच क्विंटलची, किमान दर भेटले चार हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहाशे चाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले पाच हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती भोकर, आवक आलेली एक क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे एकावन्न रुपये, कमाल दर भेटले सहा हजार तीनशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार तीनशे साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लाल, आवक आलेली एक हजार दोनशे शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पासष्ट रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, जात आहे लाल, आवक आलेली आठशे चौतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती मालेगाव, जात आहे लाल, आवक आलेली पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले चार हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार एकशे एकसष्ट रुपये आणि सर्वात दर भेटले पाच हजार नऊशे नव्वद रुपये. त्यानंतरची बाजार समिती चिखली, जात आहे लाल, आवक आलेली सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार एकशे एक नव्वद रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली नऊशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे पाच अडुसष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे लाल, आवक आलेली सातशे एकोणसाठ क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे ऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती मूर्तिजापूर, जात आहे लाल, आवक आलेली तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे दहा रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती मलकापूर, जात आहे लाल, आवक आलेली सहाशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे नव्वद रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.